काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतून आलेलं पाणी पुईखडी इथं शुद्ध केलं जातं. त्यानंतर ते पाणी वीस लाख लिटर क्षमतेच्या टाकीत सोडून तिथून शहरात वितरित होतं. पण केवळ तीन वर्षातच या टाकीला गळती लागली आहे. त्यामुळं दररोज लाखो लिटर पाणी वाया जात असून आजूबाजूच्या कॉलनीत पाणी जाऊन दलदल निर्माण झाली आहे. पण टाकीला गळती नसून पाईपलाईनमधील गळती असल्याचा दावा जीकेसी कंपनीनं केलाय. येत्या दहा दिवसात गळती शोधून उपाययोजना झाली नाही तर अधिकाऱ्यांना कोंडून घालण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते राजू जाधव यांनी दिलाय.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कधी पाईपलाईनला गळती तर कधी विद्युत पुरवठा खंडित अशा कारणांमुळे Kolhapur चा पाणीपुरवठा खंडित होतो. दररोज दोनशे तीस एम एल डी पाण्याची उचल होते, पण बिलिंग मात्र केवळ साठ एम एल डी पाण्याचं होत आहे. त्यामुळे किती पाणी वाया जात आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. जीकेसी कंपनीनं पुईखडी इथं शुद्ध केलेलं पाणी साठवून ठेवण्यासाठी वीस लाख लिटरची टाकी बांधली आहे. या टाकीला वीस वर्षांची वॉरंटी आहे, पण तीन वर्षातच या टाकीला गळती लागली आहे. गळतीचं पाणी पुईखडीच्या पायथ्याला असलेल्या कॉलन्यांमध्ये पाझरून अनेक ठिकाणी दलदल निर्माण झाली आहे. त्यामुळे या प्रभागातील काही नागरिकांनी आज पुईखडीवर जाऊन गळतीची पाहणी केली. त्यावेळी टाकीला गळती नसून पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला गळती आहे असं जीकेसी कंपनीच्या प्रतिनिधींनी सांगितलं. एकीकडं गळतीमुळे नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही, तर दुसरीकडं पाणी गळती होऊन दलदल सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या दहा दिवसात गळतीचा प्रश्न निकाली काढला नाही तर अधिकाऱ्यांना कोंडून घालण्याचा इशारा राजू जाधव यांनी दिलाय.
वारंवार प्रशासनाला आम्ही ता निवेदनं देऊन हे सगळ्या गळत्या दाखवून प्रशासन अधिकारी हर्षल गाडगे साहेब काळम्मावाडी योजनेला दोष देतात आणि काळम्मावाडी योजनेचे जे माळी म्हणून कोणतरी स्वयंघोषित मालकच आहेत ते एक प्रकारचे, ते सांगतात की आमच्याकडनं सगळं क्लिअर आहे आणि वितरणवाल्यांचा प्रॉब्लेम आहे, महापालिकेच्या लोकांचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या टाकीचा प्रॉब्लेम आहे, त्यातून लिकेज आहे.
गळतीबाबत जीकेसी आणि महापालिका एकमेकांकडे बोट दाखवत असले तरी शहरात अनेक ठिकाणी पाईपलाईनला लागलेल्या गळतीमधून लाखो लिटर पाणी वाया जातंय, त्याकडं कुणाचंच लक्ष नाही.